नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मानसशास्त्राचा व्हिडिओ असणार आहे आणि ॲप्लिकेशन बेस जे काही प्रश्न आहे त्यांचा सराव आपण आज या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी कोणती पद्धत अधिक प्रभावी आहे? बघा, प्रश्न काय आहे, विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आहे, विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी कोणती पद्धत प्रभावी आहे असं नाही. विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी म्हणजे विद्यार्थी जेव्हा स्वतः शिकतो तेव्हा कोणती प्र पद्धत ही अधिक प्रभावी आहे, तर याचं योग्य उत्तर असेल स्वाभ्यास करून शिकणे पद्धत. म्हणजे विद्यार्थी जेव्हा स्वतः अभ्यास करतो आणि शिकतो तर ही पद्धत कशी आहे त्याच्यासाठी अधिक प्रभावी आहे. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला दुसरा प्रश्न विचारलेला आहे, सतत शिक्षण प्रक्रिया, विद्यार्थी आणि शिक्षकांचा सहभाग हे कोणत्या प्रकारच्या शिक्षण पद्धतीचे वैशिष्ट्य आहे? तुम्हाला शिक्षण पद्धतीचं वैशिष्ट्य विचारलेलं आहे की कोणत्या शिक्षण पद्धतीमध्ये सतत शिक्षण प्रक्रिया, विद्यार्थी आणि शिक्षकांचा सहभाग असतो, तर याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो औपचारिक शिक्षण. बघा बघा त्याच्यानंतर पुढील प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे, खालीलपैकी कोणते मार्गदर्शक तत्व मुलांच्या वर्गात प्रश्न विचारण्याचे कौशल्य वाढवण्यासाठी योग्य नाही? बघा, प्रश्न समजून घ्या की मुलं जर वर्गामध्ये प्रश्न विचार विचारत असतील तर त्यांचं कौशल्य वाढवण्यासाठी कुठलीही गोष्ट योग्य नाही. पहिलं ऑप्शन बघा, विकासाच्या पातळीवर योग्य असलेल्या प्रश्नांचे कौतुक करा. म्हणजे एखादा विद्यार्थी त्याच्या वयानुरूप जर आपल्याला एखादा प्रश्न विचारत असेल तर तुम्ही त्याचं कौतुक करा, बरोबर आहे. आपण जर त्याचं कौतुक केलं तर काय होईल, त्याचं वर्गात प्रश्न विचारण्याचं कौशल्य वाढेल. ओके, म्हणजे त्याचं प्रश्न विचारण्याचं कौशल्य वाढवण्यासाठी कौतुक करणं हे योग्य आहे. दुसरं बघा, योग्य उत्तर देऊन चर्चा थांबवू नका. हे सुद्धा बरोबर आहे की त्याने तुम्हाला प्रश्न विचारला, तुम्ही त्याला योग्य उत्तर दिलं, तर मग त्याला असं नका म्हणू आता हा शेवटचा प्रश्न, चर्चा थांबवू नका, त्याला अजून प्रश्न विचारू द्या जेणेकरून त्याचं प्रश्न विचारण्याचं कौशल्य वाढेल. पुढे बघा, कधीही उत्साहवर्धक पद्धतीने प्रतिसाद देऊ नका. आता हे आहे चुकीचं आणि तुम्हाला योग्य नाही तेच विचारलं होतं, तर हे आपलं उत्तर असेल. बघा, तुम्ही जर कधीही उत्साहवर्धक पद्धतीने प्रतिसाद दिला नाही, म्हणजे विद्यार्थ्याने तुम्हाला प्रश्न विचारला आणि तुम्ही जर उत्साह उत्साहाने जर उत्तर दिलं नाही, प्रतिसाद दिला नाही, तर तो तुम्हाला परत प्रश्न विचारणारच नाही. म्हणून इथे काय पाहिजे होतं की उत्साहवर्धक पद्धतीने प्रतिसाद द्या, जेणेकरून त्याचं काय होईल, प्रश्न विचारण्याचं कौशल्य वाढेल. पण इथे त्यांनी देऊ नका म्हटलंय म्हणून ते झालं चुकीचं. पुढे बघा, संवेदनशील ऐकण्याचे तंत्र विकसित करा. हे सुद्धा बरोबर आहे की जेव्हा विद्यार्थी तुम्हाला प्रश्न विचारतोय तर तेव्हा तुम्ही काय करा, तो प्रश्न संवेदनशीलपणे ऐका, जेणेकरून मग तो प्रेरित होईल पुढच्या वेळेस प्रश्न विचारण्यासाठी. त्याच्यानंतर बघा, पुढचा प्रश्न तुम्हाला विचारला आहे, सर्वांसाठी शिक्षण सुनिश्चित करण्यासाठी शिक्षकांच्या अध्यापन योजनेमध्ये खालीलपैकी काय असावे? बघा, तर परिवर्तन सुलभता, स्वाभिमान केंद्रित, बघा हे तर काही येणार नाही, स्वाभिमान, इगो, ओके, स्वाभिमान केंद्रित नसावं. जागरूक आणि संवेदनशील हे बरोबर वाटते, हे बरोबर वाटते. वरीलपैकी सर्व येणार नाही कारण की स्वाभिमान केंद्रित येत नाही. आता बघा एक आणि तीन याच्यापैकी तुम्हाला एक निवडायचं आहे. आता याच्यामध्ये जास्त योग्य कुठलं आहे ते तुम्हाला निवडायचं आहे. प्रश्न परत बघा, सर्वांसाठी शिक्षण सुनिश्चित करण्यासाठी शिक्षकांच्या अध्यापन योजनेमध्ये खालीलपैकी काय असावे? तर याचं योग्य उत्तर होईल विद्यार्थी मित्रांनो परिवर्तन सुलभता. परिवर्तन सुलभता असावी जेणेकरून सर्वांसाठी शिक्षण हे सुनिश्चित होईल. बघा हे सुद्धा बरोबर आहे, पण बघा त्याच्यामध्ये चार ऑप्शनपैकी ना तुम्हाला सगळे सारखेच वाटतील की सगळे बरोबर वाटतील, पण त्याच्यामध्ये जे जास्त बरोबर आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचं आहे. त्याच्यानंतर पुढील प्रश्न आपण बघूया. बघा खालीलपैकी कोणते विद्यार्थी केंद्रित शिकवणे शिकणे धोरण नाही? खालीलपैकी कुठलं विद्यार्थी केंद्रित शिकवणं किंवा शिकणं धोरण नाही? सहकारी शिक्षण बरोबर आहे, पिअर लर्निंग आपण म्हणतो, हे तर विद्यार्थी केंद्रित आहे, दोन विद्यार्थी एकत्र येतात आणि शिकतात. समस्या सोडवणे हे पण बरोबर आहे. भाषण, लेक्चर मेथड हे चुकीचं आहे, विद्यार्थी केंद्रित नाही आहे, हे शिक्षक केंद्रित आहे, टीचर सेंटर्ड आहे, शिक्षक भाषण देत असतो, लेक्चर देत असतो, विद्यार्थी पॅसिव्ह असतात, त्यांचा त्यामध्ये काही सहभाग नसतो. आणि प्रकल्प, प्रकल्प पण बरोबर आहे. हे बघा हे तिन्ही पण आहे, सहकारी शिक्षण, त्याच्यानंतर भाषण आणि प्रकल्प, हे तिन्ही पण विद्यार्थी केंद्रित आहे. पण सहकारी शिक्षण, समस्या सोडवणे आणि प्रकल्प हे तिन्ही पण विद्यार्थी केंद्रित आहेत, पण जे भाषण आहे ते शिक्षक केंद्रित आहे. मग तुम्हाला तेच विचारलं होतं की विद्यार्थी केंद्रित शिकवणे शिक्षण धोरण कुठलं नाही तर भाषण. त्याच्यानंतर पुढील प्रश्न आपण बघूया. बघा तुम्हाला विचारण्यात आलेला आहे, धड्याची गती खंडित न करता शिक्षक वर्गातील नियमित गैरवर्तन कशा प्रकारे थांबवू शकतात. वर्गामध्ये तुम्ही एखादा धडा शिकवताय, लिंक लागलेली आहे मस्तपैकी, ती तुम्हाला खंडित करायची नाहीये, पण शिकवत असताना काही विद्यार्थी गैरवर्तन करताय, अशा वेळेस तुम्ही मग काय कराल? त्यांना मग पारितोषिक द्याल आणि त्यांना शांत राहण्यासाठी तुम्ही पुरस्कार द्याल. जर तुम्ही त्यांना पारितोषिक दिलं, ते समजा आत्ता शांत बसतील, पण पुढच्या वेळेस परत ते मग काय करतील, गैरवर्तन करतील. मग तुम्ही प्रत्येक वेळेस त्यांना पारितोषिक द्याल का? आणि त्यांना पारितोषिकाची अपेक्षा लागून राहील, म्हणून हे आहे चुकीचं. विद्यार्थ्यांना सामान्य अशाब्दिक संकेतांचा वापर करून, म्हणजे तुम्ही काय करा, बॉडी लँग्वेजचा यूज करा, नॉन व्हर्बल कम्युनिकेशन, की त्यांना तुम्ही संकेत करा, शब्दांचा वापर न करता, तर हे बरोबर आहे. बघा असं जर तुम्ही केलं तर तुम्ही धडा शिकवताय, त्याची गतीसुद्धा खंडित होणार नाही आणि तुम्ही त्यांना बॉडी लँग्वेजने सांगाल की बाबा गैरवर्तन करू नका, शांत बसा. बघा संभाव्य त्रासदायक उर्वरित वर्गापासून विभक्त करून, म्हणजे जे काही त्रासदायक गैरवर्तन करणारे विद्यार्थी त्यांना वर्गापासून विभक्त करा, हे चुकीचं आहे, ते शिक्षणापासून वंचित राहतील तुम्ही जर त्यांना वेगळं केलं तर, आणि परत तुम्हाला शिकवणं खंडित करावं लागेल त्यांना वेगळं करण्यासाठी वर्गातून. ओके, म्हणून हे पण चुकीचं आहे. वेगाने बोल बोलून आणि पुढील धडा शिकवून, तर हे सुद्धा चुकीचं आहे. तुम्ही जर वेगाने बोलले आणि पुढील धडा शिकवायला घेतला तर त्याच्यामुळे काय होईल, विद्यार्थ्यांना समजणार नाही तुम्ही जे काही वेगाने शिकवताय ते, त्यामुळे ते सुद्धा आपलं उत्तर येणार नाही. पुढील प्रश्न विचारला, शिक्षणाबद्दल खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? पहिलं बघा, शिक्षण ही वैयक्तिक विकासाची प्रक्रिया आहे, बरोबर आहे. शिक्षण ही एक स्थिर प्रक्रिया आहे, हे चुकीचं आहे. बघा, शिक्षण ही स्थिर प्रक्रिया नाही आहे, शिक्षण ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. ओके, त्याच्यामुळे हे चुकीचं आहे. ओके, खालील पुढे बघा तिसरं, शिक्षण ही सैद्धांतिक तसेच व्यावहारिक प्रक्रिया आहे, बरोबर आहे. शिक्षण व्यावहारिक प्रक्रिया आहे, सैद्धांतिक प्रक्रिया आहे. शिक्षण ही एक समाजशास्त्रीय प्रक्रिया आहे, बरोबर, समाजाशी संबंधित आहे, त्याच्यामुळे ती समाजशास्त्रीय प्रक्रिया आहे. मग आपलं विधान सत्य आहे असं विचारलं होतं, मग बघा एक तीन आणि चार हे एक तीन आणि चार हे विधान सत्य आहेत, दोन नंबरचं विधान हे चुकीचं आहे. पुढील प्रश्न बघूया. बघा, एक चांगला शिक्षक कसा असावा? तर वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्यावर समान नजर ठेवणारा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना मदत करणारा, कमकुवत विद्यार्थ्याकडे अधिक लक्ष देणारा, गरीब विद्यार्थ्यांना पैसे देण्यासाठी मदत करणारा. आता हे चारही ऑप्शन आपल्याला बरोबर वाटतंय, पण याच्यातलं जास्त योग्य कुठलं बघा, वर्गातील प्रत्येक विद्यार्थ्यावर समान समान नजर ठेवणारा म्हणजे कमकुवत विद्यार्थी असेल, हुशार विद्यार्थी असेल, दोघांना पण तो काय करतोय, इक्वली ट्रीट करतोय, तर चालणार नाही ना. जो कमकुवत विद्यार्थी आहे ना त्याच्याकडे तुम्हाला अधिक लक्ष द्यावं लागेल. ओके, आर्थिकदृष्ट्या जर दुर्बल विद्यार्थ्यांना तुम्ही मदत केली, एकदा मदत केली ठीक आहे, पण त्यांना अपेक्षा लागून राहील, परत ते मदत मागायला येणार, त्याच्यामुळे ते चुकीचं आहे. गरीब विद्यार्थ्यांना पैसे देण्यासाठी मदत करणार, गरीब विद्यार्थ्यांना पैसे दिले चांगलेच आहे, पण ह्या केसमध्ये जास्त योग्य आपल्याला निवडायचं आहे. ओके, गरीब विद्यार्थ्यांना पैसे देण्यासाठी मदत करणार असं जर केलं त्याने तर तो चांगला शिक्षक होईल का? एखाद्याला तुम्ही पैसे दिले मग तुम्ही चांगले शिक्षक झाले का? तर नाही. जो कमकुवत विद्यार्थी त्याच्याकडे त्याला अधिक लक्ष द्या, शिक्षणामध्ये त्याला कुठे अडचणी येत आहेत त्या त्याच्या दूर करा, म्हणजे तुम्ही एक चांगला शिक्षक बनाल. एक चांगले मुख्याध्यापक हे प्रामुख्याने टिंबटिंब असावेत. चांगले मुख्याध्यापक कसे असावेत? एक चांगले शिक्षक असावेत, चांगले प्रशिक्षक असावेत, चांगले खेळाडू असावेत, हे तर आहेच, पण याच्याही पेक्षा जास्त म्हणजे ते एक चांगले माणूस असावे आणि ते संवेदनशील असावे मुलांच्या गरजांबद्दल. असे मुख्याध्यापक असावे की जे संवेदनशील असावे मुलांच्या गरजाबाबत. आता मुख्याध्यापक चांगले शिक्षक पण आहे, चांगले प्रशासक पण आहे, चांगले खेळाडू पण आहे, पण जर ते संवेदनशील नसतील मुलांच्या गरजांबद्दल तर मग काय उपयोग? म्हणून जास्त योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो हे आहे. त्याच्यानंतर पुढील प्रश्न आपण बघूया. बघा, शिक्षकांच्या क्षमता आणि ज्ञान विकसित करण्यासाठी आणि सुधारण्यासाठी संरचित केलेले चर्चासत्रे, कार्यशाळा, परिषदा, वर्ग, प्रदर्शन इत्यादी कशात समाविष्ट आहे? त्याचं योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो सेवा अंतर्गत शिक्षण प्रशिक्षण. जेव्हा तुम्ही जॉबला लागाल, सेवा अंतर्गत शिक्षण प्रशिक्षण होत असतात, त्याच्यामध्ये चर्चासत्र, कार्यशाळा, परिषदा, वर्ग प्रदर्शन यांचं आयोजन केलं जातं, जेणेकरून तुमचे जे क्षमता आणि ज्ञान विकसित करण्यासाठी त्याची मदत होईल.
पुढील प्रश्न तुम्हाला विचारला आहे, चांगले नेतृत्व खालीलपैकी काय दर्शवते? बघा, चांगलं नेतृत्व तुम्ही कशाला म्हणाल? एक समान वागणूक आणि उत्कृष्ट व्यक्तिमत्व, उच्च मनोबल आणि समर्पणाची भावना, गटात पक्षपातीपणा. बघा, तुम्ही जर पक्षपातीपणा करत असाल तर मग तुम्ही चांगलं नेतृत्व करत नाहीये. सगळ्यांना समान वागणूक दिली पाहिजे. गटात प्रेरणेचा अभाव, जर प्रेरणा नसेल तरी सुद्धा काही उपयोग नाही. मग आता बघा, एक समान वागणूक, आता या दोनपैकी तुम्हाला निवडायचं. आता या दोनपैकी जास्त योग्य कुठलं आहे तर बघा हे दोन नंबरचं उच्च मनोबल. बघा, जेव्हा तुम्ही नेतृत्व करत असतात तर तुमचं मनोबल उच्च हवं आणि तुमच्यामध्ये समर्पणाची भावना, हे म्हणतो बघा, तुमच्यामध्ये समर्पणाची भावना असावी. तुमच्याकडे जर उत्कृष्ट व्यक्तिमत्व असेल आणि समर्पणाची भावना नसेल तर काही उपयोग नाही. म्हणून दोन नंबरचं जे आहे उच्च मनोबल आणि समर्पणाची भावना हे जास्त योग्य उत्तर त्या ठिकाणी असणार आहे. बघा, पुढील प्रश्न आपण बघूया. एखादा विषय शिकवण्यासाठी तुम्हाला अध्यापन साह्य किंवा साहित्य आवश्यक आहे जे तुमच्या संस्थेमध्ये उपलब्ध नाही, तर अशा वेळेस तुम्ही काय कराल? विद्यार्थ्यांना मदतीबद्दल सांगा की बा विद्यार्थ्यांना तुम्ही मदत करा, आपलं साहित्य घ्यायचं आहे, मी तर काही ते साहित्य आणू शकत नाही. तुमची असहायता व्यक्त करा, हे चुकीचं आहे. शाब्दिक स्पष्टीकरणासह विद्यार्थ्यांचे समाधान करा. मुख्याध्यापकांना ती शिकवणी मदत ताबडतोब खरेदी करण्यास सांगा. बघा, तुम्ही मुख्याध्यापकांना ताबडतोब खरेदी करायला सांगाल, हे सुद्धा चुकीचं आहे. मागे पुढे तुम्ही घेऊ शकतात. आता ते साहित्य नाही आहे म्हणून मी शिकवणारच नाही असं नाही ना, तुम्हाला ॲडजस्ट करावं लागेल, जे तुमच्याकडे उपलब्ध आहे त्याच्या मदतीने तुम्हाला शिकवावं लागेल. म्हणून तुम्ही काय कराल तर शाब्दिक स्पष्टीकरणासह विद्यार्थ्यांचं समाधान कराल. जवळच्या संस्थेकडून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर बघा, काही शाळा तुमचं काही इकॉनॉमिक प्रॉब्लेम असतील म्हणून तुम्ही ते साहित्य आत्ता सध्या तरी घेऊ शकत नाही, भविष्यामध्ये घेऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्ही काय कराल की जे अवेलेबल आहे ॲडजस्टमेंट कराल, त्याच्या मदतीने तुम्ही ते विद्यार्थ्यांना शिकवाल. पुढचा प्रश्न आहे बघा, शिक्षक विद्यार्थी नात्यात खालीलपैकी कोणते योग्य आहे? तर सौहार्दपूर्ण आणि आदरणीय, म्हणजे शिक्षक जे आहे त्यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना आदर दिला पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा शिक्षकांना आदर दिला पाहिजे आणि दोघांमध्ये सौहार्दपूर्ण काय पाहिजे तर संबंध पाहिजेत. अतिशय अनौपचारिक आणि जिव्हाळ्याचा हे चुकीचं आहे. केवळ वर्गापुरते मर्यादित हे सुद्धा चुकीचं आहे. फक्त वर्गापुरते मर्यादित सुद्धा संबंध नसावे आणि जिव्हाळ्याचे पण आणि खूपच अनौपचारिक सुद्धा संबंध नसावेत. तर आदरणीय आणि सौंदर्यपूर्ण की बाबा विद्यार्थी शिक्षकाचा आदर करेल वर्गात पण आणि वर्गाच्या बाहेर पण, असे ते संबंध असावेत. तटस्थ हे चुकीचं आहे. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आज आपण ॲप्लिकेशन बेस्ड मानसशास्त्राचे काही त्या ठिकाणी प्रश्न बघितले. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय, टेक केअर.